नाक्यावर या संयुक्त महाराष्ट्राच्या प्रमुख सेनानीपैकी एक आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मी विश्वास पाटील, 99व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचा अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रातील जनतेनं एकमुखानं माझी निवड केली आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्राच्या जनतेला मानाचा मुजरा करतो. परंतु मित्र हो, मी लेखक बनलो आणि माझी जी प्रेरणास्थानं होती त्यापैकी एक महत्वाचं प्रेरणास्थान म्हणजे आचार्य प्रल्हाद केशव अत्रे. अत्रे नसते तर संयुक्त महाराष्ट्र झाला नसता. संयुक्त महाराष्ट्राची मुलूक मैदान तोफ म्हणजे आचार्य अत्रे. 1 मे 1960 ला महाराष्ट्र आला, पण खऱ्याखुऱ्या महाराष्ट्राच्या निर्मितीचं योगदान देणारे जे पहिल्या फळीतले 5-6 प्रमुख नेते होते त्यापैकी एक मराठी साहित्यिक म्हणजे आचार्य प्रल्हाद केशव अत्रे. ज्या वेळेला महाराष्ट्राला मुंबई द्यायची की नाही हा प्रश्न उठलेला होता, मोरारजी देसाई मुंबई राज्याचे मुख्यमंत्री होते आणि मोरारजी देसाई आणि सखा पाटील यांनी सांगितलेलं होतं की यावचंद्र दिवाकर हो, महाराष्ट्राला मुंबई मिळणार नाही. परंतु आचार्य म्हणजे काय की चंद्र सूर्य असेपर्यंत महाराष्ट्राला मुंबई मिळणार नाही, मराठ्यांचं मराठी भाषेचं राज्य मिळणार नाही. पण मराठी भाषेचं राज्य मिळवण्यासाठी आचार्य अत्र्यांनी दिल्लीपर्यंतची झुंज दिली आणि त्यामुळं मुंबई आणि महाराष्ट्राची निर्मिती झाली. आणि म्हणून अखिल भारतीय साहित्य संमेलनाचा अध्यक्ष या नात्याने कार्याला सुरुवात करण्यापूर्वी माझ्या गुरुला वंदन करण्यासाठी मी इथे वरळीच्या नाक्यावर आलेलो आहे. आणि या निमित्तानं एक गोड आठवण सांगतो. हा GS Patil नावाचा माझा मित्र आहे. आम्ही कॉलेजात असताना पहिल्यांदा 45 वर्षापूर्वी वरळी छोटी होती, आचार्य अत्र्यांचं कार्यालय कुठं आहे हे शोधायला आलो होतो आणि या पलीकडच्या गल्लीमध्ये शिवतीर्थ नावाचं आचार्य अत्र्यांचं 3 मजली इमारत होती. त्या 3 मजली इमारतीमध्ये आम्ही आचार्य अत्र्यांना भेटायला इमारतीला भेट द्यायला गेलो होतो. एवढी सुंदर इमारत होती मित्र हो आचार्य अत्र्यांची. खाली पाटी होती आणि त्यावर लिहिलेलं होतं की या भवनाचे उद्घाटन पत्री सरकारचे निर्माते क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पवित्र हस्ताने झालेले आहे. पहिल्या मजल्यावर लोकमान्य टिळकांची तस्वीर होती, दुसऱ्या मजल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची तस्वीर पुतळा होता, अर्ध पुतळा. तिसऱ्या मजल्यावर नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा अर्ध पुतळा होता आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्यासमोर आमच्या आचार्य अत्र्यांची केबिन होती. त्या दिवशी मी आणि गुंगा पाटील यांनी दोघं त्या दिवशी भेट द्यायला गेलो होतो. त्यावेळेला नेमके आचार्य अत्र्यांच्या केबिनमध्ये त्यांचे नातू उपस्थित होते. मी विचारलं, अहो तुमचं नाव काय? ते म्हणाले, मी राजेंद्र पै, म्हणजे आचार्य अत्र्यांचा नातू. ते आता मुंबईचे हायकोर्टातले मोठे वकील आहेत. आणि आता आचार्य अत्र्यांना वंदन करून आम्ही आचार्य अत्र्यांच्या घरी शिवाजी पार्कला चाललेलो आहोत आणि तिथे आम्ही त्याच राजेंद्र पैना जाऊन भेटणार आहोत. एक लक्षात घ्या, जोपर्यंत माय मराठी आहे तोपर्यंत आचार्य अत्रे, AnnabhauSathe अशा महान लेखकांचं कर्तृत्व आपल्याला विसरता येणार नाही.